कर्जत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांचा मोर्चा धडकणार. रायगड जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन. धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचे प्रयत्न सुरू असून धनगर आणि धनगड हे एकच आहेत असे परिपत्रक काढण्याच्या हालचाली सुरू असून याचा तीव्र विरोध करण्यासाठी कर्जत खालापूरमधील आदिवासी एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून धडक दिली जाणार आहे. सात ऑक्टोबर रोजी या मोर्चाचे आयोजन केले असून धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये, तसेच रायगड जिल्ह्यात वन जमिनी दळी अद्यापही आदिवासींच्या नावे झाल्या नाहीत अशा अनेक प्रमुख मागण्या घेऊन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे, असे आदिवासी समन्वयक समिती यांच्या माध्यमातून लेखी निवेदनाद्वारे सांगण्यात आले. हा मोर्चा सात ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जमा होऊन महाराजांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर आदिवासींचा पारंपरिक नृत्य केल्यावर बाजारपेठेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नगर परिषद मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकेल असे आदिवासी समन्वयक समितीकडून सांगण्यात आले. आदिवासी समन्वयक समिती कर्जत खालापूर तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर सात ऑक्टोबर रोजी धनगरांच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढणार आहोत. तर रायगड जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी सहभाग घेऊन मोर्चात यावे असे आवाहन करतो, असे परशुराम दरवडा, आदिवासी समन्वयक समिती कर्जत खालापूर अध्यक्ष यांनी यावेळी बोलताना सांगितले.